महाराष्ट्र शासनाने मुलींचा जन्मदर तसेच मुलींच्या सक्षमीकरणासाठी लेक लाडकी योजना सुरू केली आहे. त्याची अंमलबजावणी 30 ऑक्टोबर 2023च्या शासन निर्णयानुसार झाली असून 1 एप्रिल 2023 नंतर जन्मलेल्या पहिल्या व दुसऱ्या मुलींसाठी शासन आर्थिकदृष्ट्या मदत करणार आहे. पूर्वीची माझी कन्या भाग्यश्री योजनेत बदल करून नव्याने ही योजना आणली आहे. या योजनेमध्ये पिवळे व केशरी रेशन कार्डधारक लाभ घेण्यास पात्र राहणार आहेत. या योजनेमध्ये मुलीला एकूण 1,01,000 अशी रक्कम मिळणार असून मुलगी जन्मल्यानंतर 5,000, पहिलीत गेल्यावर 6,000, 11वीत गेल्यावर 8,000 व 18 वर्षांची झाल्यावर तिला 75,000 रुपये मिळणार आहेत. यामध्ये शासनाचे एक उद्देश आहे की मुलींचा जन्मदर वाढावा, तिच्या शिक्षणाला चालना मिळावी, तसेच बालविवाह प्रतिबंध व्हावा. तसेच मुलींना ज्या त्या वर्षात 5,000, 6,000 अशी रक्कम मिळाल्याने मुलींच्या शिक्षणाचा खर्च ज्या त्या वर्षात कुटुंबावर पडणार नाही याची काळजी प्रशासनाकडून घेतली गेली आहे. याविषयी अधिक माहिती देताना महिला बालकल्याण विभागाचे प्रशासनाधिकारी होळकर यांनी अधिक माहिती दिली.
मी चंद्रकांत होळकर, सहाय्यक प्रशासन अधिकारी, महिला बालकल्याण विभाग, जिल्हा परिषद सोलापूर. महाराष्ट्र शासनाने राज्यात मुलींच्या सक्षमीकरणासाठी लेक लाडकी ही योजना चालू केली असून 1 एप्रिल 2023 नंतर जन्मलेल्या मुलींसाठी ही योजना लागू राहील. पूर्वीची माझी कन्या भाग्यश्री ही योजना बंद करून त्याच्यामध्ये सुधारणा करून ही मोठी लखपती असलेली योजना शासनाने आणलेली आहे. यामध्ये मुलींचा जन्मदर वाढवणे, मुलींचं सक्षमीकरण करणे, मुलींचं शिक्षण व्हावं, मुलींचे बालविवाह रोखावेत हा यामधील प्रमुख उद्देश आहे. यामध्ये मुलगी जन्मल्या जन्मल्या तिला 5,000 रुपये शासन तिच्या खात्यात टाकणार. त्यानंतर पहिलीत गेले की 6,000, सातवीत गेले की 7,000, 11वीत गेले की 8,000 आणि मुलगी 18 वर्षाची झाली की तिला 75,000, असे सगळे मिळून तिला 1,01,000 रुपये मिळणार आहेत. यामध्ये मुलीला कुठल्याही परिस्थितीत शिक्षण घ्यावे लागणार आहे आणि 18 वर्षापर्यंत तिचं लग्न करता येणार नाही, हाही त्यातून उद्देश सफल होणार आहे. म्हणजेच बालविवाह रोखले जाणार आहेत आणि 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर त्या मुलीला आर्थिक भार म्हणून तिला आर्थिक दृष्ट्या मदत म्हणून शासनाने
म्हणजे ती जर शिक्षण घेतली तरच ते 75,000 रुपयाचा लाभ घेणार आहे ती.
मिळणार आहे. शिक्षण ते घ्यायलाच पाहिजे आणि 18 वर्षापर्यंत तिचं लग्न व्हायला नाही पाहिजे, तर तिला हे सर्व रक्कम मिळणार आहे. आणि पहिल्या मुलीला आणि दुसऱ्या मुलीपर्यंत हा लाभ आहे, फक्त एकाच मुलीला असा आहे असं नाही आहे. जर समजा पहिल्यांदा मुलगा झाला असेल, दुसऱ्यांदा मुलगी झाली असेल तर ते दुसऱ्या मुलीला पैसे मिळतील. पहिल्यांदा मुलगा झाला असेल, दुसऱ्यांदा जुळे एक मुलगा आणि एक मुलगी झाली असेल तर त्या मुलीला पैसे मिळतील किंवा पहिल्यांदा एक मुलगा झाला, दुसऱ्यांदा जुळ्यामध्ये दोन्ही मुली झाल्या तर त्या दोन्ही मुलीलाही पैसे मिळतील. अशी ही योजना आहे. तर ह्या योजनेचा लाभ आपल्या महाराष्ट्रातील सर्व जनतेने घ्यावा आणि मुलींना वाढवावं, शिकवावं अशी विनंती आणि जाहीर आवाहन मी महिला विभागामार्फत सर्व जनतेला करत आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.